हा I R sensor आपण रात्री यूज करू शकतो. रात्री चोर जर आले तर तो मा चोर आला तर तो डिटेक्ट करणार आणि लगेच बजरला बजर वाजणार आणि आपल्याला लगेच कळणार की कोणतरी आपल्या गेटमधून प्रवेश करते आणि त्यावेळी आपण आतमधून सेफली राहू शकतो. जर सिक्युरिटी असेल तर सिक्युरिटीचे श्रम वाचवण्यासाठी हा I R sensor आपण यूज करू शकतो.
वर्किंग करून दाखवतो कसं वर्क करतो त्याच्यासमोर, म्हणजे त्याच्यासमोर जरी कोणी आलं
त्याच्यासमोर जरी कोणी आला तरी तो लगेच डिटेक्ट करून बजर वाजवणार.
म्हणजे आपल्या बॉडी
परत एकदा.
म्हणजे आपल्या बॉडीची हा डिटेक्ट
परत एकदा, परत एकदा वाजव, परत एकदा.
म्हणजे तो आपल्या बॉडीची हीट हा हा डिटेक्ट करतो आणि मग तो बजरला आउटपुट आउटपुट देतो आणि बजर वाजतो.
आणि सेम जर दिवसा जर हे केलं तर तेच करणार टचलेस डोअरबेलचं होईल नाही का?
हं, हं.
त्याच्यासमोर जरी कोणी आलं ना तर तेच मध्ये अलर्ट होईल काय, म्हणजे दरवाजा वाजवण्यापेक्षा ते डायरेक्ट हे होईल, म्हणजे दोन्ही वर्क एका याच्यामध्ये होऊन जाते.
हं, हं.
ओके.